आता बहीण आठवली, भाऊ आठवला, शेतकरी आठवले. अहो, कांदा रस्त्यावर फेकून शेतकरी धाय मोकलून रडला तेव्हा नाही कोणाला पाझर फुटला. नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत दणका बसल्यावर आता भले भले भानावर आलेले आहेत. आधी जनतेला गृहीत धरलं, आपण पक्ष फोडले, गद्दारी केली तरी जनता काय करणार आहे या भ्रमात असलेल्यांच्या भ्रमाचा भोपळा फुटला आणि फुटलेल्या भोपळ्यानं अनेकांना ताळ्यावर आणलं. मग काय, अवाजवी आणि दिशाभूल करणाऱ्या गोंडस घोषणांचा सपाटा सुरू झाला. आता तर आपली चूक झाली आहे, माफ करा अशी माफीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागितली आहे. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांनी आणि अबकी बार चारसो पार यामुळं आदिवासी मागासवर्गीय अल्पसंख्याक यांनी लोकसभा निवडणुकीत जो झटका दिला त्यामुळं पार कंबरडं मोडायची पाळी आली अशी कबुलीचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेमध्ये दिली. चूक झाली, मान्य करतो, माफ करा, हात जोडून विनंती करतो, पाठीशी उभे राहा अशी विनंती दादांनी केली. अजित पवार पक्षाची जनसन्मान सन्मान यात्रा दिंडोरीतून सुरू झाली आहे. या यात्रेच्या दुसऱ्याच दिवशी निफाड इथं अजित पवारांना माफी मागावी लागली आहे. लाडकी बहीण योजना आणली, भावांसाठी ही योजना आणली आहे, आता माझ्या कांद्याचं काय असं शेतकरी म्हणतायत असं सांगून अजितदादा म्हणाले, लोकसभेला जो झटका दिलाय ना तो लईच लागलाय, पार कंबरडं मोडायची पाळी आली आहे. आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री आमचं एकमत झालेलं आहे, कांदा निर्यात बंदी करायची नाही यासाठी ज्याच्याशी बोलायचं त्यांच्याशीही मी बोललो आहे. खासदारांनीही हा मुद्दा मांडलेला आहे. चूक झाली, मान्य करतो, आता माफ करा अशी विनवणी देखील अजित पवारांनी केली. अब की बार चारसो पार या नाऱ्यामुळं आदिवासी, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याकांना संविधान बदललं जाईल असं वाटलं, त्यामुळे त्यांनीही झटका दिला. तो तुमचा अधिकार असल्यामुळं आम्ही या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या. कुठल्याही गोष्टीतून बोध घ्यायचा असतो, काही शिकायचं असतं. कांदा निर्यात बंदी करायची नाही, शेतकऱ्यांना वीज बिल माफी असे निर्णय म्हणून तर घेतले असे सांगत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर योजना जाहीर केल्या जात आहेत याचीच कबुली त्यांनी देऊन टाकली आहे. त्यांनी चक्क जनतेची माफी मागितली. सरकार चालवताना काही चुका झाल्या, त्यामुळे लोकसभेत पराभव झाल्यामुळं अजितदादा यांनी जनतेची माफी मागितली आहे. आपल्याला जो काही झटका लोकसभेला दिला आहे तो लईच जोरात लागला आहे, माफ करा, काम करतो तो चुकतो, पण आम्ही बोध घ्यायचा असतो हे देखील त्यांनी सांगून टाकलं आहे. आम्ही विकासासाठी सरकारमध्ये आलो आहे, सरकारमध्ये नसतो तर आमच्या आमदारांना पैसे देता आले असते का?
ज्या ज्या वेळेला जे जे करणं गरजेचं होतं ते मी केलं, कोणाला दुखावण्याचा प्रश्न नव्हता असं सांगतानाच आम्ही पण आता पासष्ट वर्षाचे झालो आहोत, प्रशासनावर माझी चांगली पकड आहे, अधिकाऱ्यांकडून कसं काम करून घ्यायचं याची मला चांगली माहिती आहे असं देखील अजित पवार म्हणाले आहेत. अहो, अजितदादांना हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे कदाचित, पण त्याचा आता काय उपयोग होणार आहे? काही उपयोग होणार नाही असंच दिसतंय. आता बहीण आठवली, भाऊ आठवला, शेतकरी आठवले. अहो, कांदा रस्त्यावर फेकून शेतकरी धाय मोकलून रडला तेव्हा नाही कोणाला पाजर फुटला. आता रडवणारे रडायला लागले आहेत, माफी मागायला लागले आहेत. मग आता शेतकऱ्यांना तरी का बरं पाजर फुटावा? सत्तेत असताना ही मंडळी कशी छळतात, कसा मनमानी कारभार करतात हे जनतेनं चांगलं पाहिलेलं आहे. अजितदादा अजूनही लोकांना मूर्खात काढत आहेत. विकासासाठी सत्तेत आलो म्हणे, कदाचित हे बरोबरही असेल म्हणा, विकासासाठीच सत्तेत गेले, पण कोणाच्या विकासासाठी? सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचं पुढं काय झालं हेही सांगून टाका की. वॉशिंग मशीनची काय करामत झाली हे सुद्धा जनतेला सांगून टाका की. अलीकडे अजितदादा नेहमी सांगत असतात भावनिक होऊ नका. अहो, संवेदनशील माणूसच भावनिक होत असतो. संवेदना नसतात ना त्या निर्जीव वस्तूंना. ज्याला मन आहे, भावना आहे, तो भावनिक होणारच. महाराष्ट्रात माणसं आहेत, दगड नाहीत. निवडणूक आणि पराभव हे दोन्ही समोर दिसायला लागले तेव्हा तुम्ही माफीवर आलात. अहो, राजकारणात ज्यांनी वाढवलं, अजित पवार या नावाला ओळख दिली, त्या शरद पवारांना कशासाठी दगा दिला हे सुद्धा सांगून टाका. अहो दादा, तुम्ही काकांचा पक्ष पळवला, चिन्ह पळवलं, महाराष्ट्रातील लोकांना हे नाही आवडलं, त्याची एकदा माफी मागा की. आता समोर निवडणूक आली आहे, त्यामुळं जनतेचा कळवळा येऊ लागला आहे आता. अहो दादा, आता वेळ निघून गेली आहे, आता माफीचा उपयोग काय? महाराष्ट्रातील जनता नाही तुम्हाला आता माफ करणार. मित्रांनो, खरं सांगा, अजित पवार यांना तुम्ही तरी माफ करणार का? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या भावना शब्दबद्ध करा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.